नमस्कार मी आपण माझा चंदगड शाळा दाटे येथे गुढीपाडवा प्रवेश वाढवा या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पहिली मध्ये दाखल झालेल्या नवागत विद्यार्थ्यांचं आज सकाळी ट्रॅक्टर ट्रॉली मधून भव्य मिरवणूक काढत त्यांचं स्वागत करण्यात आलं मं, मांगल्याचा सण असणाऱ्या गुढीपाडव्याच्या शुभमूर्तावर पहिलीत प्रवेश घेण्यासाठी आपल्या मुलांना घेऊन पालक सकाळी शाळेच्या प्रांगणात दाखल झाले होते गणवेश पाठ्यपुस्तकं पोषण आहार शिष्यवृत्ती आदी सुविधांमुळे शैक्षणिक दर्जा सुधारतोय शिवाय मातृभाषेतील शिक्षणामध्ये दर्जेदारपणा असतो त्यामुळं मातृभाषेतून शिक्षण घेतलेली मुलं आज उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या संख्येत अधिक दिसतात त्यामुळे पालकांनी यावर्षी जिल्हा परिषदेच्या शाळेमधून प्रवेश घेण्यासाठी आग्रह धरला प्रारंभी मुख्याध्यापक सुरेश सावंत यांनी उपस्थितांचं स्वागत केलं ज्येष्ठ अध्यापक विश्वनाथ गावडे यांनी शाळेतील विविध उपक्रमांची माहिती देऊन कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैष्णवी सावळे व उपाध्यक्ष सुनील खरुजकर यांनी पालकांशी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत सुसंवाद साधला यानंतर उपस्थित इयत्ता पहिलीतील नवागत विद्यार्थ्यांचा औक्षण करून फेटे बांधून गावातून ट्रॅक्टर ट्रॉलीमधून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून त्यांचा शिक्षणातील उत्साह वाढवला शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर मोरे व ज्ञानेश्वर गावडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना टप केला पालक शरद राऊत यांनी उत्स्फूर्तपणे ट्रॅक्टर ट्रॉली सजवून दिली शिक्षक गोपाळ डुरे यांनी शाळेच्या रंगरंगोटीसाठी दहा हजार रुपयांची देणगी जाहीर केली केंद्रप्रमुख शोभाताई देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला अजित शिवनगेकर पूनम शिंदे सुनीता साळुंखे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य पालक शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोपाळ डुरे यांनी केलं तर आभार आदित्य बारबदे यांनी मांडले